घालून तयार झालेली आहे. थोडीशी पावडर.
हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal, तुमच्या सगळ्यांचं स्वागत.
हॅलो, नमस्कार, मी सोनू.
बस खाली. मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कामं वगैरे माझी आवरलेत, 12च्या आत माझी सगळी कामं झाले ते. पण सोनूची आंघोळ वगैरे राहिली होती, त्यामुळं राहून दिला. मग माझं आवरायचं राहिले. आंघोळ केल्यासारखी वाटते का मी, पण मी केली, काय लावलं नव्हतं. आता तोंड धुतले, ती टिकली होती ती पण पडून गेली. आता मी माझं पण आवरणार आहे. म्हटलं चला सोनूला तयार करताना ब्लॉगची सुरुवात करूया. आणि आज तिचा ड्रेस बघून घ्या, कारण तिला लय आवडतो हा ड्रेस आणि तिच्या आवडीचं घातलंय. मगापासून तिचं आणि स्कूटीचं बोलणं चाललंय की एक मिनटं, आज आपण दोघींनी सेम सेम घातलंय, मॅचिंग मॅचिंग केलंय. म्हणजे हिनं पण पिंक घातले आणि स्कूटीचा कलर पण पिंक आहे, त्यामुळं त्या दोघींचं भरपूर बोलणं चाललं होतं. ती इतकी त्या खुर्ची म्हणजे फॅनशी बोलल, तिच्या खेळण्यांशी बोलल, स्कूटीशी बोलल, कशासोबत बोलायचं म्हणलं तर ती बोलते, कारण तिला बोलायला लई आवडतं. अजिबात तोंड बंद नसतं. कधी कधी मलाच तिला म्हणावं लागतं, अगं बया गप की किती बोलती, माझं डोकं दुखायला लागलं. आणि हे सारखंच मी तिला म्हणत असते. आणि तिचं मला एकच उत्तर असतं की तुझं बोलण्यानं पण डोकं दुखतं का? नाही मला आवडत मोठा आवाज, माझा स्वतःचा आवाज मोठा आहे, पण असं बाजूला जरा जास्त कालवा असेल ना माझ्या डोक्याला सहन नाही होते. तर चला असू द्यात, आता मी हे लावते आणि सोनूचं आवरून घेते. आज तिची सागरविणी घालायची आहे. काल तर बघितलं होतं तुम्ही, तिची चांगली विणी घातली होती मी आणि तिने सकाळपर्यंत सोडली नव्हती बरं का. आहे तशी सगळी विणी ठेवली होती, एक चापसुद्धा काढला नव्हता, कारण मोकळी सोडली का सारखी तोंडावर केस येते ती, त्यामुळं. आणि तिला सांगितलंय मी, तुला केस वाढवायचे तर कंटिन्यू बांधून ठेवलं पाहिजे, तर नाहीतर मग तुला टक्कल करण्याशिवाय पर्याय नाही. आणि आता काही दिवसांना उन्हाळा सुरू होणारच आहे, त्यामुळं करणार आहे थोडीशी तिची कट मी केस करू ना. हां हां, इकडं बघ की कॅमेरा. आता ती बोलली की मम्मी ब्लॉग सुरू कर की ना, आता तिकडं बघत बसल्या, मला बोलायचं आहे, मला हे दाखवायचं आहे, मला ते दाखवायचं आहे.
नाही कापणार मी.
नाही कापणार, मग रोज विणी घालायची. आता ह्या केसांची सागरविणी घालताना माझी काय हालत होती ना, काय सांगू तुम्हाला. मी पहिल्यांदा तिचा आवरायला लागली आज. मी आंघोळ केली लवकर. आणि जसं मी काल तुम्हाला म्हणलं होतं की मी उद्यापासून जरा लवकर लवकर काम आवरायचा प्रयत्न करणार आहे. प्रयत्न नाही, मी आज ते करून दाखवले. आता माझ्यावर दुसरा मोबाईल नाही, पण माझी भांडी झालेत, कपडे झालेत, घर झाडून बिडून सगळ्या गोष्टी झालेत आणि ते 12च्याच झालेत. तिच्या आंघोळीलाच मला जरा टायमिंग लागला, कारण लाईट गेली होती या, नाहीतर भांडी झाले झाले तिची आंघोळ झाली असती. आता फक्त सोनूचे कपडे राहिलेत, ती काय मी नंतरनं धुणार आहे, कारण तिचे पप्पा पण येतील थोड्या वेळानं आणि मग त्या दोघांचे कपडे मला धुवायला लागतील.
आता येणार आहे का?
तर आता थांबा, ही जी वेणी घालते आणि मग तुम्हाला भेटते, कारण लय बोरिंग ब्लॉग वाटेल सारखं सारखं आम्ही आवरताना काय तुम्हाला दाखवायचं आहे. हिचा आवरते आणि हिचा लुक कसा होतोय ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. कंटिन्यू करा. अगं नीट, हां अगं नीट ह्याच्यावरती ठेवायचं असतं बबडा. अगं नाही, हिला जमत नाही, एकदाच ट्राय करू आपण. तर आता बघा सोनूचा मेकअप करून झाला. इकडे यावरती कसे दिसते बघा. अशी काय वेणी घातली या वर बघ की. आणि मागं कालच्यासारखं आणि गुलाबी कलरचा माझ्याकडे चाप होता तर तो लावून टाकला. आणि इकडे बघा, हां छान दिसते. आणि असे कपडे घातले तिनं. ओके, तर चला आता मग माझा मेकअप बघा मी काय केलंय ते. ती छान दिसती. मागं फिर तिकडे बघ. आजही कालच्यासारखीच वेणी घातली मी तिची, सगळी केस घेऊन आणि मस्त मध्ये बसले पण. <laughs> आता थोड्या वेळाने तिचा पसारा निघेल सगळीकडे बघा. तर मला ना फ्रीजमध्ये त्यांनी थांबा बॅग पुढचा कॅमेरा करते. तर माझं काय मी असं आवरलं आहे, जास्त काही केलं नाही, पावडर टिकली सिंदूर एवढाच आपला मेकअप असतं. तर आता मला ना काम आहे, फ्रीजमध्ये सामान ठेवायचं आहे, जे काही जुनं आहे ते काढायचं आहे, कारण इतक्या भाज्याच भाज्या झाल्यात फ्रीजमध्ये, तुम्हाला मी दाखवते. आणि यांनी आणलेला भाजीपाला रात्री ह्यांना याला उशीर झालेला, त्यामुळे मी शूट वगैरे काय घेतलं नव्हतं. त्यांना ते येतील आणि घ्यायचं म्हणूनसाठी मी व्हिडिओ वगैरे एडिट केला नव्हता आणि तो सकाळी, त्यामुळे माझा ब्लॉग थोडासा लेट आला, म्हणजे 5-10 मिनटं लेट आला असेल, जास्त लेट नाही आला. पण अपलोडला थोडासा टायमिंग लागला. रोज कसं मी रात्री अपलोड करते आणि सकाळी वगैरे थंबनेल वगैरे देऊन टाकते, पण सकाळी व्हिडिओ एडिट केला मी, म्हणून नंतर ना अपलोड वगैरे लावला, त्यामुळे उशीर झाला. तर असं चला आता तो भाजीपाला तसंच पिशवीत पडला आहे, तो काढते आणि फ्रीजमध्ये लावून घेते. फ्रीजमध्ये जुनं काय आहे ते काढून बाहेर ठेवते स्वतःच्याच नादात. ओके चला, काढून दिलं ना तिला कंटिन्यू सगळे कामं झोक्यातच करायचे असते, ते म्हणजे जेवायचं पण झोक्यातच असतं या. बघित तिला जेवण दिलं या, वांग बनवलं होतं खारं वांग, तर तिला वांग नाही आता संपले, तर फक्त रस्सा दिलाय, पण तिला खायचं नाही आणि असं ह्याच्यात बसून खायचं आहे. जाऊ देत, असू दे चला. आता मला हा ड्रेस अल्टर करायला आलाय, तर ती करून घेते मी.
आणि माझा फेसबुक बघा.
हां, हाताने सारखं वाईस पण पावडर जाऊन देत नाही, लगेच पावडर लावायला लागल्या.
आणि आता कशी हाय ताईच्या.
राहू दे राहू दे, आम्हाला नाही ऐकायचं तुझं. जाऊ दे चला, घेते मी करून. आज ना चांगला 2 तासासाठी आराम खाल्लाय मी. 2 तास म्हणजे काहीच नाही आहे, पण असं त्यातच आनंद मानून घेते मी. 1 वाजता माझी सगळी कामं झाली, म्हणजे 12ला झालेली, पण ही जावर असतोपर्यंत सगळ्या गोष्टी करत असतो, पण मला 1 वाजल्या. भाजी वगैरे फ्रीजमध्ये ठेवतोपर्यंत अवतार बघा. मी केस विंचरली नाही आहेत बरं का, नुसतं पावडर टिकली मगाशी लावली होती.
हाय.
जागा जातो पण. आणि 2 तास म्हणजे त्यातनं पण सारखं इकडं तिकडं जाणं होतंच. त्या आवाज येत होत्या, हे कर ते कर, इकडे ये तिकडे जा, ह्यात सारखं उठणं बसणं होत होतं. मग असं वाटतं ते कामात कंटिन्यू राहिलेलं बरं. सारखं उठायचं मग ते आराम केल्यासारखं पण वाटत नाही. जाऊ दे चला आता बसते, कारण ते आता न्यायला येतील. मला वाटते 2 वाजता त्यांनी आणून दिलं असेल. आता झाल्यात 3:45, म्हणजे 4ला फक्त 10 मिनटं कमी येते. तर घेते पटपट करून, कारण कधी कधी माझ्या मशीनला फेफरं येतं, माणसं आल्यावर तर येतच येतं. त्यामुळे मी माणसात काहीच करत नाही. मी आता कोणीही काही जरी करायला आलं ना, मी त्यांना सांगते मला लगेच जमणार नाही आहे, आत्ता द्या संध्याकाळी न्यायला या, किंवा सकाळनं द्या संध्याकाळी न्यायला या, किंवा संध्याकाळी द्या सकाळी न्यायला या. मी लगची लगेच तुमच्यासमोर <laughs> करून देणार नाही आहे, कारण खरंच माझी मशीन मला लई ताप देते. कारण ते सेकंड हँड वस्तू या आणि बरंच काम आहे त्याचं. आम्ही आणल्यापासून त्याचं काहीच काम केलं नव्हतं, काहीच म्हणजे काय, जसे आणले ना तसं त्याच्यावरती सुरू आहे. भरपूर काम निघले, पण मी त्याला कधी घेऊन गेले नाही, कारण माझं स्वतः शिवायचं म्हणल्यावर टुकू टुकू चालतं आपलं ते, पण बाहेर चाललं का नाही चालत, म्हणून मी माणसात जास्त घेत नाही आहे ते. जाऊ द्यात, घेते पटकन, जास्त नाही, एक एक टिप मारायचे, घेते पटकन करून. आणि ह्याचं पैसे त्यातच 1 रुपया राहत नाही. आणलं ना दिलं ना मी इथंच ठेवते. माझा नवरा लगेच दुसऱ्या दिवशी घेऊन जातो, रुपये पण माझ्या हाती लागून देत नाही. आणि नंतर मलाच म्हणतो की तुझ्या लक्षात राहत नाही, तू कुठं ठेवलं असेल. मला तर माहीत आहे मी वस्तू कुठं ठेवलेली असते, कुठं नाही आणि कुठनं गायब होते, कोणी घेतली असणार आहे. हे वादळ तर आमचं कधी पैशाला हात लावत नाही, कारण तेच आणि पैशाचा लांबपर्यंत संबंध नाही, तिला काही माहीत पण नाही इतकं पैशातला, तर ती कधीच पैशाला वगैरे अजिबात घेत नाही. कोणी दिलं तरी पण कशाला दिलंय, काय करणार आहे मी पैशाचं, असं तिच्या मनात येतं, त्यामुळे ते पैशाला हात लावत नाही. पण माझा नवरा दिसलं का उचल, दिसलं का उचल, म्हणजे विचारूनच घेतात कधी कधी, पण नाही पण म्हणा येत नाही ना, मग घेऊन जावं असं असतं. माझ्या हाती काही लागत नाही तर ते पैसे. तर तुम्ही मला म्हणसाल नवऱ्याला वाईट बोलते, तसं काही नाही आहे, ते घेऊन जातात. पण मला वाटतं की ते पैसे मी ठेवावेत, गल्ल्यात टाकावे, असं करावं, पण ते कधी राहतच नाही. तर चला चला म्हणते आणि बोलत बसते. कॅमेरा सुरू केला, ओरडते ओरडते आणि चिमणीनं ओरडायचं सोडलं. तर चला असू देत, आता वाजलेच 6:45, म्हणजे मी 6:30ला चूल पेटवली असेल मला वाटते, 6ला का 6:30ला, म्हणजे 6लाच पेटवलेली. आणि आता माझा भात शिजला इथं, थोडासा आता वापलू दे म्हटलं. आणि मला इथं घालायचे कालवणाला वांगे चिरून ठेवले ते.
ही चूल पेटवावी लागणार आहे, म्हणजे ह्या चुलीतलीच काटकं इकडे ठेवणार आहे. आणि आज दुपारी थोडं वेळ काय घरात बसले, हे सगळं पांढरं दिसतंय ना, हे कोंबड्यांनी केलं आहे, म्हणजे सगळी राख उकरून टाकली होती. कारण मी सकाळी काय केलं, झाडून काढलं आणि ह्याच्यामध्येच लावलं. म्हटलं इकडे बिकडे लावलं तर कोंबड्या डबल उकरणार आहे त्या, म्हणून ह्याच्यातच लावलं. आणि ह्याला रोज कसे तवा लावते नंतर घासाय नेते, तर तवा नव्हतं, सकाळीच घासली होती भांडी त्यामुळं. आणि तर काय लावलंच नव्हतं, तर कोंबड्यांनी सगळं उकरून बाहेर काढलं होतं. हे बघा, सारवून 2 दिवस झाले नाही आणि सगळं पांढरं करून टाकलं. आता काय बोलणार, आता उद्या पण मला सारवून घ्यावं लागणार. इकडचं बघा कसं आहे, इकडेपर्यंत कोंबड्यांनी सगळं उडवली होती राख. जाऊ द्यात, चला लागते स्वयंपाकाला. कालवण घातलं ना, पीठ मळलेलं आहे, चपाती लाटून घेणार आणि भाजी बनवायची मेथीची. ते झालं का माझा स्वयंपाक झाला होतोय, कालच्या टायमिंगपर्यंत होतोय. मला ह्या आठवड्यात लय उशीर झालेला, पण आता ठरवलं आहे, कालपासून मी ठरवलं मी लवकर लवकर सगळी कामं करणार आणि तसं करते पण. आणि खरंच म्हणजे थोडासा आराम भेटला, पण तो आराम काही कामाचा नव्हता माझा, कारण आजचा दिवस इतका बेकार गेला आहे, खरं सांगते. हे स्टार्टिंगला मी शेअर नाही केलं, पण जसं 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 दिवस चढायला लागल म्हणते ती ना, तिथून दिवसाचे दशाच बदलून गेला, अजिबात दिवस चांगला नाही गेला. मग असं वाटतं ते काम होतं तेच बरं होतं. आता ते काय झालं काय नाही ते तुम्हाला नाही सांगू शकत मी, जाऊ दे ते नको शेअर करायला. असो चला, भात वापरला का लागते, भाजी करते आणि ह्यांना याला उशीर होणार आहे. जेव्हा असं घरात वाद सुरू असतो ना, नेमकं माझा नवरा उशिराने येतो, तो ह्या तावडीत अजिबात खावत नाही, भांडण आमच्या तावडीत असं होतं. सोनू गेले तिकडे TV बघायला, मी एकटीच आहे आता इथं. तर चला आता मी कालवणाला घालणार आहे आणि देवपूजा करून घेणार आहे आणि मग बाकीचं लसूण वगैरे सोलते भाजीला, मग होते. आज आराम करून कणकणी आले, रोज काम करून काय होत नाही, आज आराम करून कणकणी आले आणि टेन्शन पण इतकं घेतलं ना, आज माझं डोकं दुखायला लागलं खरंच. असं वाटतं काम असलेलं बरं मला, नको रिकामं डोकं असं नको बसायला. चाव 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 सगळ्यांचं होते नुसतं. अजून अंधार नाही पडलेला, उजेड आहे. रडायला येते. जाऊ दे, थोड्या वेळाने भेटते तुम्हाला.